नमस्कार. आचार्य चाणक्य ही एक विद्वान व्यक्ती होती. त्यांनी चाणक्य नीतीद्वारे जीवनाच्या प्रत्येक पैलूविषयी मार्गदर्शन केलेले. माणसाचे जीवन जगताना कोणत्या नीती स्वीकारायला पाहिजेत याविषयी त्यांनी मते मांडलेली आहेत. त्यांना वेद, अर्थशास्त्र आणि विविध शास्त्राचे ज्ञान नीतिशास्त्रासाठी हे खास ओळखले जाते. अनेक मोठ्या पदावरील व्यक्ती चाणक्य यांच्या नीतीचे अनुकरण करताना दिसतात. चाणक्य नीतीतून त्यांनी माणसाचे हित गोष्टी सांगितलेल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीला यशस्वी व्हायचे असते आणि जीवनात उंची गाठायची असते. त्या लोकांनी चाणक्य यांनी सांगितलेल्या काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. चाणक्य सांगतात की कर्माचे फळ हे व्यक्तीच्या कर्मामध्येच लपलेले असते. माणसाची बुद्धी सुद्धा कर्मानुसारच कार्य करते. ज्ञानी व्यक्ती विचार करून कोणत्याही कार्याला सुरुवात करतात, पण विचार न करता जर तुम्ही कोणतेही कार्य करत असाल तर ते यश मिळत नाही. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी एक नीती तयार करणे गरजेचे आहे. त्यानंतर नीतीनुसार काम करा, तुम्हाला निश्चित यश मिळेल. चाणक्य सांगतात, माणसाला कर्मानुसारच फळ मिळतात. त्यांच्या मते कोणत्याही गोष्टीला चांगल्याने समजून त्यावर विचार करणे गरजेचे आहे. त्यानंतर त्यावर कार्य करावे. म्हणजे कोणत्याही विचार न करता कार्य सुरू करणे चुकीचे आहे. जे काम तुम्ही सुरू करणार आहात त्याचे गंभीरपणे विचार करून त्यांची तयारी करणे गरजेचे आहे. आयुष्यात निर्णय घ्यावे लागतात, पण निर्णय घेताना परिणामाचाही विचार करणे गरजेचे आहे. लोक खूप घाईघाईने निर्णय घेतात, त्यानंतर त्यांच्या पदरी वारंवार निराशाच येते. जर तुम्ही एखादी योजना तयार करून त्यावर काम करत असाल तर तुम्हाला कळते की तुम्ही हे काम का करत आहात आणि त्याचा परिणाम काय होणार आहे. एकदा मनाने कोणतीही गोष्ट स्वीकारली तर कितीदा निराशा येऊ देतात. माणसाची हिंमत कोणीही तोडू शकत नाही. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना आधी विचार करा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.